हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचा सीझन आणि कोवळी अशी मेथी मार्केटमध्ये खूप फ्रेश अशी असते. तर आज मी मेथीच्या देठांपासूनच मेथवणी बनवते. म्हणजे आपण मेथीची भाजी बनवतो पण त्याचे जे देठ असतात तर ते आपण टाकून देतो, पण हे देठ खूप पौष्टिक आहेत आणि गावाकडे कसं बाळंतीण असेल किंवा वयस्कर असतील लोक तर त्यांच्यासाठी म्हणून हे असं मेथीचं एक प्रकारचं सार म्हणू शकतो तर ते करतात. तर आज मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे आणि टेस्ट पण खूप जबरदस्त ला असते. एक प्रकारचं सूपही म्हणू शकता तुम्ही किंवा भाताबरोबर गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं ट्राय करा. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी मेथीचे हे असे कोवळे कोवळे देठ घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर आपण ते कट करून घेणार आहोत, कारण आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटायचे आहेत तर मिक्सरमध्ये सहज वाटता यावेत म्हणून मी ते थोडेसे कट करून घेतलेत. तर मेथीची पानं काढून घेतल्यानंतर जे कोवळे कोवळे पुढचे देठ असतात ना तर ते घेतलेत आणि मला भाजी अगदी फ्रेश भेटली होती त्यामुळे सगळेच देठ कोवळे होते तर ते मी घेतलेत. आणि बघू शकता आता आपण हे अशा प्रकारे अगदी बारीक असं मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी घालून पातळ करून आपण ते चाळणीवर गाळून घेणार आहोत. म्हणजे त्याचं जे चोथा जो असतो तो वर निघून जातो आणि त्याचं जे पाणी निघेल तर त्याचा आपण सार बनवणार आहोत. तर आता ते चमच्याच्या साहाय्यानं मी ते प्रेस करून त्याचे सगळं पाणी काढून घेणार आहे आणि बस फक्त वरती म्हणजे त्याचा चोथाच उरेल. तर बघू शकता आता सगळं त्याचं मी पाणी घालून घालून ते गाळून घेतलेलं आहे. तर आता अल अर्धा बाउल तर हे पाणी झालेलं आहे, म्हणजे हे चार लोकांना एक एक वाटी होईल असं झालेलं आहे. तर आता आपण या पाण्यालाच फोडणी देणार आहोत. तर आता त्यासाठी म्हणून मी एक हिरवं वाटण बनवते. तर त्यासाठी मी ह्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेत. तर त्या मिरच्या तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता, पण मी सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता मी ते छान असं वाटून घेतलं आहे आणि हेच वाटण वापरून आपण ते सार बनवणार आहोत. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी म्हणून मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर बस दोन चमचे फक्त तेल घालायचे, फार तेल पण नाही घालायचं. आणि धनाजिरा पूड घातली मी, बाकी काही घातलं नाही. तुम्ही आवडत असेल तर मोहरी, जिरं, हिंग वगैरे घालू शकता, पण मी धनाजिरा पूड आणि अगदी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर हे आपण जे हिरवं वाटण वाटलं होतं ते घातले आणि आता ते त्याचं कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला ते छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक पाऊण एक मिनिटभर मी ते छान असं परतवून घेतलं आहे. त्यानंतर घालणार घालणार आहोत हे आपण मेथीचं पाणी. तर आता हे याची क्वांटिटी तुम्हाला किती पातळ घट्टसर हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी अजून वाढवू शकता.
पण मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर तुम्ही यापेक्षाही पातळ केलं तरी त्याची टेस्ट टेस्ट ही छान लागते किंवा तुम्हाला यापेक्षा घट्ट हवं असेल तर घट्टही करू शकता. आता कसं ही मेथी आहे म्हणून मी थोडंसं टेस्ट बॅलन्सिंगसाठी गूळ घातलेला आहे. तोही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला हे छान असं उकळवून घ्यायचं आहे आणि आपला हा मेथीचं मेथवणी रेडी झालेला आहे. तर मी ते बाउलमध्ये काढून घेतले. तर गरमागरम तुम्ही भाकरी कुस्करून जर यामध्ये खाल तर अगदी जबरदस्त टेस्ट लागते. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं मेथवणी करून बघा. मेथीचे देठ तुम्ही इथून पुढे अजिबात फेकून देणार नाही, ही मी हे मी गॅरंटेड सांगते अगदी. तर मी बनवलेलं हे मेथवणी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.